नमस्कार मंडळी, मंडळात भव्य बैलगाडा शर्यत आणि एक आदत अनेक बैल मैदान पार पडत आहे पेडगाव फाटी इथे. मंडळी, चालू क्षणमध्ये सर्वात मोठं आदतचं मैदान आज पेडगाव फाटी इथे पार पडत आहे. तब्बल 2.5 लाख रुपये मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे. तर मंडळाच्या पेडगाव फाटी या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका लाखो लोकी धडकन नवमिंद केसरी बकासुर गटाला पळाला आणि आज बकासुर गटाला पळाला. नक्की काय झालं? बकासूरचा खरा पेहरा आजच्या पेडगाव फाटी या मैदानामध्ये नक्की कोणता आहे? बकासूर नक्की कोणत्या गटामध्ये पळाला? संपूर्ण माहिती आपण डिटेलमध्ये व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर चला मंडळी, मंडळाच्या 2,55,000 एक आदत आणि एक बैल पेडगाव फाटी या मैदानामध्ये आपल्या लाडक्या नवमेंद केसरी बकासूरचा खरा पेहरा आहे उरुळीकरांचा आदत किंग मल्हार. उरुळीकरांचा आदत किंग मल्हार आणि नवमेंद केसरी बकासुराचे पेडगाव फाटी या मैदानामध्ये एकत्र पळाले. गट क्रमांक 6मध्ये नवमेंद केसरी बकासूर आणि उरुळीकरांचा मल्हार पळाले. सुंदर अशी गाडी पळाली मल्हार आणि बकासूरची आणि गाडीवरती ड्रायव्हर होता आपला सर्वांचा लाडका छोट्या ड्रायव्हर. छोट्या ड्रायव्हरने गाडी आणली आजच्या पेडगाव फाटी एक हातात आणि एक बैल या मैदानामध्ये मल्हार आणि बकासूरची आणि चांगला जबरदस्त वेगाने सेमीफायनलला प्रवेश केला नवमेंद केसरी बकासूरने आणि मल्हारने. तर मंडळी, आज तुफान गाडी पळाली गटाला मल्हार आणि बकासूरची. तर तुम्ही बघू शकता गट क्रमांक 6मध्ये मल्हार आणि बकासूरची गाडी कशी पळाली, चांगलीच जबरदस्त गाडी पळालेली आहे. तर व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा. आज बकासूर नक्कीच गुलालामध्ये फिक्स राहीलच, कारण की गटाला अतिशय उत्तम वेग लागलेला आहे गाडीला. धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा. धन्यवाद.